दूध काढून दे कशात तरी, असं डायरेक्ट नाही टाकायचं. नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आम्ही अ, पूजा वगैरे उ- उचलून घेतली, हा आरती वगैरे केली स्वामींची आणि आज अभिषेक बी केला आणि वर ठेवले स्वामींना मंदिरामध्ये. तर कपडे भांडी सर्व झाले, फक्त आता जेवण बनवायचे, म्हणजे भांडे राहिले. ती दीदी म्हणली मी घासते. बघा चिवून पाणी प्यायचं भरलं, मी कपडे वगैरे धुवून घेतली, सकाळी स्वयंपाक केलेला. तर आता म्हणलं फोडणीचा भात बीत बनवावा, कारण की ना त्या दिवशी झुंबा क्लासला गेलेली, अचानकच अं, योगा करताना पायात अं, ही झालं, म्हणजे स एका साईडला जी झाली ती गुडघ्यामध्ये चमक भरली आणि खालीच पडली डायरेक्ट. त्यामुळे आता दोन दिवस झालं माझा गुडघा अचानक लय दुखतोय. त्यामुळे आज असं वाटतं की जरा आराम करावा. तर बघू पुस्तक वाचायचं का नाही, पण आज आराम करणार आहे. लय पाय दुखतोय माझा. आणि आता सगळी दोघींना सुट्ट्या इथं, जरा वरती जाऊन साफसफाई करते. तर बघा भात बनवला आहे मी, दही पनीर आणि बटाटा म हे करून भात बनवला आहे बघा. या खायला सरांनी. खायला तुला तर करा, थोडा आराम करते, कारण की आज असं वाटतंय ताप आले, पुरा अंग दुखतोय, तब्येत डाऊन झाली असं वाटतं, कारण की गुडघ्यातनं चमकलं ते, तर दुर्लक्ष केलं त्याने पाय सकाळपासून दुखतोय माझा एवढा ना, मला काही सुधारणा. आता संध्याकाळी बघू दवाखान्यातच जाईल, तर थोडा वेळ आराम करते. तर बघा आता आम्ही झोपेतनं उठलोय. तर आता देवाला देव आरती करायची म्हणून हातपाय धुतले. चे जा तू बी हातपाय धु आता.
होय.
दीदीनं बी धुतले. उठा, चल मग आपण आरती करूया.
हा, धुते.
उठा. या बघा सगळ्यांनी कॉफी प्यायला. आम्ही बघा चिवून आमच्या चिव तू बनवली ना, चिवनं कॉफी बनवली आणि बिस्किट आणले बघा. तर का आरती झाली आहे बघा, आता आमची बसलोय. तर बघा मी चालली आता रोडला भाजी आणायला. तर बघा आमच्या इकडं रोडला कशी सजावट केली आहे. बघा आमच्या चिवला भाजी विचारली कोणची घ्यायची, तर काय चिव कराडा, करडीला कराडा म्हणती आहे. चाल रोडला भाजी बघते बघा आम्ही. इथं भाज्या लवकर भेटत बी नाही, इथं घेत. तर बघा ह्या दोघी गेल्या क्लासला, डान्स क्लासला. आता तिनं भाकरी भात आणि अ, कालवण शिजवून ठेवलं आहे, म्हणजे म मोड्याचं. तर आता मी त्याला कालवणाला फोडणी देते आणि अ, रवा बनवते, म्हणजे मठामध्ये द्यायला जाईल. मग चला स्वयंपाक करते. बघा आता जेवण सर्व झालं आहे, सर्व झाकून ठेवलं आहे जेवण आणि रवा बी बनवला आहे बघा, डब्यामध्ये घेतला आहे. तर जेवण सगळं झाकलं आहे. आमच्या मामाला टेन्शन देते ते, त्यामुळं मग झाकून ठेवायला लागतं. पोरी गेल्या क्लासला, आता तसंच मंदिरात बी जाऊन येईल आणि प्रसाद बी देईल आणि पोरींना बी घेऊन येणार मग तसंच.
तर बघा, मी आता रोडला आलेली आहे. चला, पानपुरी खाऊया आपण आता. बघा, आता ह्या दोघी सुटले ती. बघा. हे तर चाललो आता मंदिरामध्ये आम्ही. दीदी बरोबर बोलती, पण दीदीला बसेल हे तुला माहिती आहे का? ती नाही बसणार तुझ्या अंगात.
अजून एक फट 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 फट. ते बघा.
हा मी घेतलाय पीस. बघू का दीदी? चिवला आमचं भेळ घेतली आहे गोडवाली. मीडियम आहे ना? मीडियम आहे ना बाळा? चिव बघा, चिवला पानपुरी खायची पण तिच्या भेळमध्ये बसले. मला तर बनवतोय हा. बघा, आम्ही पानपुरी खाल्ली आणि भेळ बी खाल्ली. आता आम्ही आमच्या ड्रायव्हरची वाट बघतोय कधी येते तिथे, म्हणून इथं थांबले.
मला
ते हे बघा, आमचे ड्रायव्हर आले ती. तर आता आम्ही चाललो घरी. उशीर थांबलेलो आम्ही. हे गेलेलं रिटर्न आलेत आमच्यासाठी न्यायला.
मम्मी तू चालवते ना.
काय म्हणताय? तीनशे रुपयाला एका पुरीला बी आवडलेला ना म्हणून घेतला. आमच्या एरियामध्ये घरी आलोय. हे बी आले बघा. हे बघा काय. चला आता जेवूया आपण सगळ्यांनी. फटाफटा उरका, चला. ताटं बिटं घेऊन या, चला.
तमिलनाडु में आखिरी जर्नलिस्ट कौन थे पता है? मेरे पापा और उन्हें।
तर बघा, आता जेवण झालंय आमचं. आता झोपायची तयारी. हातरून टाकले. दीदीची वर चालली ती. सर्वांना गुड नाईट.